भारत माता की वंदे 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 इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
भारत माता की जय! भारत माता की जय!
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद!
हम सब एक है, हम सब एक है. स्वतंत्र सैनिक पाल्यांचा, स्वतंत्र सैनिक संघटना पाल्यांचा.
अरे हा आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा?
28 ऑगस्ट 2024 चा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे.
होत कसा नाही? होत कसा नाही?
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे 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 वंदे.
न होता डायरेक्ट हा एवढा मोठा बॉम्ब टाकला की जवळजवळ 5000 स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य कामावरून कमी करण्यात आले 28 ऑगस्टला. हा असा GR काढलेला आहे आणि तो GR जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत ठामपणे मी उपोषणाला स्वतःहून बसलेले आहे. मला यात कोणाचंही काही हे नाही की तुम्ही बसा किंवा आम्ही सांगितलंय म्हणून तुम्ही असं करा.
सगळ्यात महत्वाची नंबर 1 मागणी आमची अशी होती, मुद्दा क्रमांक 1, स्वतंत्र सैनिकाच्या नामविशेष पाल्याच्या नियुक्तीसंबंधी असलेला शासन निर्णय दिनांक 4 मार्च 1991च्या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करावी. तिथं मात्र शासनाला ती प्रभावी अंमलबजावणी करण्याचं बाजूला ठेवलं. जवळपास कमी जास्त 3000 कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे कर्मचारी भरतीसाठी, थेट भरतीसाठी आम्ही प्रयत्न करत होतो बरेच दिवसापासून. ती ते तर बाजूला राहिलं, पण 5000 कर्मचारी 28 ऑगस्ट 2024 एक निर्णय घेतला, ते कमी केलं. ते आम्हाला मदत करा की कुठेतरी काहीतरी सरकारला दिली पाहिजे होती अशी अपेक्षा होती आम्हाला. त्याचं प्रोसिडिंग तयार झालं. विशेष म्हणजे मुख्यमंत्री महोदयांना पॉझिटिव्ह थिंकिंगला अधिकाऱ्यांना सूचना द्या स्पष्ट, माननीय मुख्यमंत्री महोदयांना स्पष्ट सूचना दिल्या, या लोकांचा खूप मोठा त्याग आहे, या लोकांच्या मुळे पूर्वी आम्ही खुर्चीवर आहे, अशा प्रकारचं स्पष्ट माननीय मुख्यमंत्री महोदय त्या बैठकीमध्ये म्हटले आणि अधिकाऱ्याला म्हटले, मी जे 4, 5, 6 पॉईंट देतो ते सर्व पॉझिटिव्ह थिंकिंगला 3 महिन्याच्या आत मला सादर करता. तर याला कालावधी घेतला होता त्यांनी, याला 5 महिने.
तर जवळपास आता 2 वर्ष झाली, म्हणजे मदत तर केलीच नाही. पण 28 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे कुठल्या अधिकाऱ्यांना चुकीचं मार्गदर्शन केलं आम्हाला सांगता येणार नाही. खरं म्हटलं तर मी आजही सुद्धा आशावादी आहे. आजही सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयाला सर्वोच्च न्यायालयाचा एक मार्गदर्शन तत्वाचं काहीतरी अशा प्रकारचं थेट नियुक्ती देता येत नाही, अशा प्रकारचं अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री महोदयाची दिशाभूल केली आणि 28 फेब्रुवारी ऑगस्टला 91चा GR रद्द करून 5000 कर्मचाऱ्यावर अन्याय केला. आता आज विजेला आमचं असं म्हणणं आहे की तो एकट्या हे लोक होते म्हणून तुम्ही सुद्धा प्रधान सचिवपर्यंत गेले, हे लोक होते म्हणून मी सुद्धा मुख्यमंत्री खुर्चीवर बसलो, असं स्पष्टपणे माननीय मुख्यमंत्री महोदय म्हटले. पॉझिटिव्ह थिंकिंग या लोकांना आपल्याला मदत करायचीच ठामपणे, पण अधिकाऱ्यांनी मात्र कुठल्याही प्रकारचं माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या त्या दिवशीच्या सूचना बघा किंवा त्या दिवशी काहीतरी ऐकण्याचं कधीही सुद्धा काम केलं नाही. उलट आणखी माननीय मुख्यमंत्री महोदयाला म्हणजे कुठतरी हे झाकूनच ठेवले, त्यांच्यापासून हे झाकून ठेवलं आणि त्यांची सही घेतली असं आम्हाला वाटतं. या GR वर त्यांना स्पष्टपणानं सांगितलं. तर माननीय मुख्यमंत्री महोदयाला तुमच्या माध्यमातून माझी महाराष्ट्र प्रदेश स्वतंत्र सैनिक पार्टी संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं आम्हाला त्यांची बाजू आणि आमची बाजू मांडण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या दालनामध्ये परत एकदा संधी द्यावी. नियमबाह्य काम करा असं आम्ही कधीच म्हणणार नाही, पण दिशाभूल कशी केली जाते, अधिकारी दिशाभूल करून माननीय मुख्यमंत्री महोदयांची सही कशी घेतली ते दाखवण्यासाठी आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या दालनामध्ये एक संधी दिली पाहिजे. 3 वर्षापासून प्रयत्न करतोय माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या सोबत बैठक.
परंतु आता जे सर विधानसभा निवडणूक जवळ येत आहे, आता विधानसभा निवडणुकीवर आपलं स्वातंत्र्य सैनिकांची काय भूमिका असेल?
स्वातंत्र्य सैनिकांची ही भूमिका असेल, ते जर असे कामं करीत असतील, कोणतंही शासन असतं तर त्यांच्या विरुद्ध ते जाणारच कोणत्याही परिस्थितीत. आणि म्हणून जसं ताईनं सांगितलं, फालतू योजना आणल्यापेक्षा ती मतदानासमोर ठेवून योजना आणणं हे काही बरोबर नाही. जे आहे जे होतं ते सांभाळून ठेवणं एवढं तरी काम पाहिजे. आता आमच्या साळुंक्याने सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी असं असं म्हटले, असं असं म्हटले, आपण आताच मुख्यमंत्री सही करतो, म्हणजे याचा अर्थ काय?
9 वाजता कसं काय सही करतो?
मुख्यमंत्र्यांना ते समजलंच नसेल. म्हणून समजदार मुख्यमंत्री त्या ठिकाणी पाहिजे. वाचून त्याला त्यांनी जे शब्द दिले ते ते अनुभवून त्यांनी निर्णय घेतले पाहिजे. म्हणून उभं काहीतरी करायचं, गप्पा मारायच्या यांच्या समोर की हे बा, आम्ही मुख्यमंत्री तुमच्यामुळे आहोत म्हणून तुम्हाला आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही, हे काही बरोबर नाही.
सरकारने जर तुमच्या मागणीवर पुन्हा दुर्लक्ष केलं तर तुम्ही काय भूमिका घेणार आहे विधानसभेच्या बाबतीत?
सांगितलं clear cut. की
येते घेऊन.
विरोधी जाणारच, कारण की शेवटी शेवटी नाराजी ही मतदाराच्या पेटीत व्यक्त झाली पाहिजे. ते नक्की स्वतंत्र सैनिक असतील.
सर,
स्वतंत्र सैनिक हे कोणाच्या बापाचे बांधलेले नाही, कोणत्याही सरकारच्या बांधलेले नाही. त्यांनी देश स्वतंत्र व्हावा याच्यासाठी लढे दिलेले आहे.
समजदार मुख्यमंत्री नाही का कर्मचारी?
दोन्ही पण नाही, दोन्ही पण नाही.
सर, तुमचं नाव सांगा सर. तुमचं नाव सांगा. नाही नाही, आम्हाला
मल्हारगाव भाऊ यशवंतराव पाटणीकर. मी माजी जिल्हा परिषदचा 40 वर्षापूर्वी औरंगाबाद जालना एकत्र असताना अध्यक्ष होतो.
अमृत काल चालू असताना आपण सर्वांनी साजरा केला. त्या साजरा करत असताना आम्हालाही आनंद आहे. परंतु जर स्वातंत्र्याचा अमृत काल चालू असताना आमच्या स्वातंत्र्य सैनिक परिवाराच्या ताटामधलं असलेलं फक्त आम्ही सरकारला विनंती करतो की आमच्या ताटामधला हिसकावून घेऊ नका, आम्हाला काही देऊ नका, पण आमच्या ताटामधलं आम्हाला हिसकावून घेऊ नका. शासनानं आतापर्यंत सगळ्याच शासनानं आमच्या विरोधात GR काढले. 4 मार्च 1991 GR होता की स्वतंत्र सैनिकाच्या नामनिर्देशित फक्त एका पाल्याला, इतर राज्यांमध्ये सर्व पाल्यांना मुलगा मुलगी नात नातू यांना सवलत आहे, परंतु आपल्या इथं फक्त एका पाल्याला सवलत होती, ती पण आता 28 ऑगस्ट 2024 शासन निर्णय रद्द केली.
सगळं सगळं.
असे 5-6 निर्णय शासनानं आमच्या विरोधात काढले. आम्हाला देऊ नका, आम्ही शासनाला मागणी करत नाही कोणती, फक्त आहे ते आमच्या ताटातलं हिसकावून घेऊ नका. 28 ऑगस्ट 2024 ला असा शासन निर्णय काढला की स्वातंत्र्य म्हणजे 4 मार्च 1991 चा शासन निर्णय कालबाह्य झाला, म्हणून यांना नोकरून काढून टाकण्यात येत आहे. 4 मार्च 1991 चा निर्णय कालबाह्य झाला म्हणून यांना नोकरून काढण्यात येत आहे. असं शासनानं परिपत्रकामध्ये मी शासनामार्फत आणि प्रशासनाला पण एक कणकवून सांगत आहे की जर शासन आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनो जर शासन निर्णय कालबाह्य झाला असं तुम्ही म्हणता, ऑन रेकॉर्ड म्हणता, या स्वातंत्र्य सैनिकांनी या मायबापानं जे आता 90 शंभरी पार केली, त्यांनी त्या काळात स्वातंत्र्यासाठी बलिदान देऊन आत्मत्याग करून जेल भोगून जे स्वातंत्र्य मिळवलं, मग ते कालबाह्य झालं असं समजून तुम्ही गुलामी स्वीकारणार का? माझा हा सवाल.
शासनाला की तुम्ही गुलामी स्वीकारणार का? जर शासनाला स्वातंत्र्य सैनिकाच्या परिवाराला जर द्यायला काही नाही म्हटल्यावर कमाल आहे की ज्या स्वातंत्र्य सैनिकाने रक्ताचं पाणी करून बलिदान देऊन सुळावरती जाऊन स्वातंत्र्य मिळवलं, अहो इंग्रजाबरोबर लढले, परंतु निजामासारख्या सैतानाबरोबर सुद्धा आम्ही लढलोच ना, आमचे मायबाप लढले ना, पण आम्ही दुसरं काही मागत नाही, आमचं आहे ते ठेवा ना. तुम्ही 28 फेब्रुवारी 2014 असा चुकीचा शासन निर्णय काढला की हायकोर्टामध्ये ज्या व्यक्तीचं नामनिर्देशन पत्रच नाही त्याचा उल्लेख शासन निर्णयामध्ये केला आणि सांगितलं की जर स्वातंत्र्य सैनिक मेले तर निधन झालं तर त्यांच्या परिवाराला काही मिळणार नाही. आणि ज्या व्यक्ती कोर्टात गेला त्याचं नामनिर्देशन पत्र आहे का? वड्याचं तेल वांग्याला तुम्ही घालू नका, जे आहे ते ठेवा आमचं, आम्हाला शासनाकडून काही अपेक्षा नाही, परंतु या अमृत महोत्सवामध्ये जे आहे ते ठेवा ना. 20-20, 25-25, 30-30 वर्ष नोकरी करणाऱ्या लोकांना तुम्ही जर काढीत असाल, काढणं म्हणजे त्यांच्या अन्नामध्ये माती काढवण्याचा प्रकार नाही. त्यांच्या मुलं बाळ लेकरं बाळ आई बाप त्यांच्या मागं कोण सांभाळणार त्यांना? तुम्ही अनेक योजना जरूर राबवा, आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही. आमच्या स्वातंत्र्य सैनिकाच्या परिवारात तुम्ही काही देऊ नका, परंतु आहे त्या योजना आमच्या कार्यान्वित ठेवा. आणि त्याचबरोबर त्यांनी 25 सप्टेंबर 2020 ला एक साधं पत्र एक कक्ष अधिकारी काढतो की जर नामनिर्देशन पत्र जर झालं करू नका, नामनिर्देशन पत्र करायचं नाही. वयाचं होतं तर ते वयाच्या संदर्भात.